Maharashtrachi Hasya Jatra या कार्यक्रमातून आपली अनोखी छाप सोडत अभिनेता ओंकार राऊतने प्रेक्षकांची मने जिंकून घेतली. ओंकारचा भरपूर मोठा चाहता वर्ग आहे आणि प्रेक्षक त्याच्यावर आणि त्याच्या कामावर भरभरून प्रेम करताना दिसतात. ओंकार तसा सोशल मीडियावर सुद्धा बराच सक्रिय असतो आणि कायम नवनवीन पोस्ट करत असतो. तर आता ओंकारने त्याचे काही फोटो पोस्ट करत मेरी क्रिसमस असं कॅप्शन दिलंय. त्याच्या या पोस्टवरही लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव पाहायला मिळाला. परंतु काही युजर्सकडून ओंकारला ट्रोल करण्यात आलं. क्रिसमस निमित्ताने पोस्ट केल्यामुळे कधी आपल्या सणांचे पोस्ट टाकलेस का भावा, अशा अनेक कमेंट्स ओंकारच्या या पोस्टवर आल्या आणि ओंकारनेही त्यावर सडेतोड उत्तर दिलंय. तो म्हणतो की हो रे, मी जे सण साजरे करतो त्याचे फोटोज कधी पोस्ट करतो कधी नाही. मुळात सण हा आनंद पसरवतो, त्यात हा सण आपला तो सण त्यांचा अशी घाणेरडी वृत्ती नको. लहानपणापासून मी गणपतीत मोदक खाल्ले आहेत, दिवाळीत फराळ, होळीला पुरणपोळी, क्रिसमसला सांताक्लॉजकडून येणाऱ्या गिफ्टची वाट बघितली आहे, ईदला माहीमला जाऊन मालपोहा खाल्ला आहे, खूप प्रसन्नतेने गुढीपाडवाही साजरा केला आहे आणि त्याच उत्साहात थर्टी फर्स्ट डिसेंबरही करतो. म्हणून हे असले प्रश्न परत कोणालाही विचारू नकोस. मेरी क्रिसमस, सांता तुला गिफ्ट म्हणून सुविचार देव. तर ओंकारच्या या कमेंटवर असे हे यांना आपण शो बघून प्रोत्साहन देतो. अरे त्या निर्लज्ज लोकांनी दोनशे वर्ष वाटोळं केलं देशाचं. सोने की चिडिया बोललं जायचं देशाला, आता लोखंडसुद्धा भेटणं. आणि तू काय गप्पा करतो, तू आनंद पसरवतो म्हणे. अठराशे ते एकोणीसशे सत्तेचाळीस या काळात जन्माला यायला हवा होतास तू. रक्त सांडलंय देशभक्तांनी या भारतभूमीसाठी, या तुझ्यासारख्या लोकांसाठी नाही सांडलं. अभिमान आपल्या धर्माचा असावा. जय हिंद, जय भारत. सांता सुविचार देणार तुलाच ठेवते सुविचार नि हो कन्वर्ट कर तू तुझी फालतूगिरी, पण हिंदू असल्याचा धर्माभिमान थोडा तरी शिल्लक ठेव. तुझ्यासारख्या लोकांमुळे आपला धर्म संस्कृती विसरत चाललाय. ते होणारच आहे, कारण हिंदू धर्म संपल्याशिवाय अंत होणारच नाही. काय बोलतो? अरे हा क्रिसमसला कसा काय पोस्ट करतोय, साध्या शिवजयंतीला पोस्ट नाही याची. अशा अनेक कमेंट करत ओंकारला आणखीनही युजर्सने ट्रोल केलंय. तर तुमचं या सगळ्यांवर काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टा प्राईमला.